या ना भाऊ आहे. हा मामा, काय सांगाल परिषद ही?
ते लावून घ्या ना पहिला तिकडे Bluetooth.
हा काय? Thank you. हां, घे कंटिन्यू. मामाश्री, काय सांगाल की संविधान परिषद, या परिषदा अनेक झालेल्या आहेत, पण आजची जी काय रमाबाई नगरामध्ये जी परिषद झालेली आहे, भूतो न भविष्य झालेला आहे, असं कधी हा विषय घेऊन एवढा आणला नव्हता. खूप चांगला तुमच्या आज पूर्ण तुमच्या जे प्रयत्नातला यश आलेलं आहे असं वाटते. काय सांगाल आणि ह्या माध्यमातून अशी पुढील कार्यक्रम कशी असते आणि घेण्यामागचा हेतू काय होतो थोडक्यात?
एक तर आम्ही गेल्या 50 वर्षापासून चळवळीत काम करत असताना आम्हाला चांगल्यापैकी अनुभव आहे.
इकडे.
1992मध्ये मी धम्म परिषद घेतली होती या सोमया कॉलेजला. त्या ठिकाणी दलाई लामा ते प्रमुख पाहुणे होते. केंद्राचे 3 मंत्री होते, महाराष्ट्राचे 6 मंत्री होते आणि संपूर्ण देशातून त्या धम्म परिषदेला लोक हजर झाले होते. BBC लंडनहून त्या बातम्या आल्या होत्या की दलाई लामा डी एम चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली एक धम्म परिषद झालेली आहे. याचं हे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की या रमाबाईमध्ये लाखो लोक आमचे बौद्ध बांधव राहतात, परंतु कधी संविधानाचा विचार केला नाही, घटनेचा विचार केला नाही, अधिकाराचा विचार केला नाही, कधीच अशी लढाई लढण्यात आली नाही. आंदोलन करायचे, रोडवर जायचं, केसेस घेऊन घ्यायच्या, लाठीचार्ज घ्यायचा, अशा पद्धतीचे आंदोलन झाले. परंतु आम्हाला संविधानाच्या माध्यमातून काय काय अधिकार आहे असं कोणीही मार्गदर्शन केलं नाही, म्हणून हे लढे उभे राहिले नाही. आज आमचे एक मित्र, मला असं वाटतं की दादासाहेब यादव, अरुण वाघ, आमचे हिरे असतील, हे सर्व साहित्यिक मंडळी, वाचक मंडळी यांना सांगितलं की मामासाहेब तुमच्या नेतृत्वाखाली हा एक कार्यक्रम घ्यावा, एक संविधान परिषद घ्यावा. मी सांगितलं की बाबा संविधान परिषद घेऊन आपलं काय साध्य होणार आहे. मग त्यांना मला ते समजावून सांगितलं की संविधान म्हणजे काय आहे. आणि मग त्यांना हे सर्व नेते मंडळी माझ्या काही ओळखीत नाही, सुरेश सावंत जरी पॅन्थरचेच कार्यकर्ते होते त्या टायमाला.